नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज आपण बघणार आहोत कुकरमध्ये कपडे, त्यासोबतच कंगवे यासारख्या बऱ्याचशा वस्तू कशा साफ करायच्या, म्हणजेच कपडे धुण्याची मेहनतच लागणार नाही, कपडे न धुताच स्वच्छ होतील आणि फक्त तेही एका कुकरमध्ये. अशा पद्धतीने ही जर ट्रिक तुम्ही एकदा वापरली तर ना वॉशिंग मशीनची गरज आहे ना कपडे धुण्यामध्ये वेळ घालवायची गरज आहे. सगळ्यात आधी आपण बघणार आहोत की कंगव्याला अशा प्रकारे लिंबू का लावायचा.
आहे.
त्यासोबतच काही रियूज आयडिया सुद्धा आहे.
चॉकलेट
चॉकलेटचे रॅपर चॉकलेट खाल्ल्यानंतर आपण नेहमीच हमखास फेकून देतो, कारण ती एक टाकाऊ वस्तूच असते खरं तर, पण त्याला फेकून देण्या अगोदर आपण जर त्याचा रियूज केला तर अतिशय उत्तम पद्धतीने आपण त्याचा रियूज करून घेऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता एक एक दोन दोन रुपयाला मिळणारे ह्या चॉकलेट आहेत. याचं रॅपर देखील खूप छान गोल्डन असं आहे, एका बाजूने सिल्वर आहे. तर हे चॉकलेट खाल्ल्यानंतर याचं रॅपर जे आहे ते आपण तसंच ठेवायचं आहे. या पद्धतीने व्यवस्थित चॉकलेट काढली की रॅपर फाटत सुद्धा नाही. आणि याचा वापर कसा करायचा आहे ते पण 5 स्टारच्या चॉकलेटचं रॅपर सुद्धा खूप छान असं सिल्वर असतं आणि न फाटणारं जरा स्ट्रॉंग असं हे रॅपर असतं.
सांगते.
त्यामुळे तुम्ही या पद्धतीने कुठल्याही गिफ्ट पेपरचा सुद्धा वापर करू शकता किंवा मग चॉकलेटचे रॅपर छान असतील आणि स्ट्रॉंग असतील, खराब न होणारे असतील तर त्याचा वापर करा. चौकोनी घडी करायची आणि छान असं फ्लावरच्या आकारामध्ये त्याला कट करायचं आहे. म्हणजेच असं ट्रँगलमध्ये थोडं थोडं कट केलं की एक छान असं याचं फ्लावर तयार होईल. चौकोनी आकारात मी याला फोल्ड केलं, नंतर ट्रँगलमध्ये कट केलं, म्हणजे बघा इथे ट्रँगलमध्ये फोल्डिंग केली, नंतर त्यानंतर परत एक बारीक अशी घडी केली आणि याला असं कट करून घेतलंय. याचं इथे फ्लावर तयार झालेला आहे. केअरफुली बघितलं तर तुम्हाला लगेच कळेल की मी याला कसं बनवलं ते. त्यानंतर इथे सिल्वर कलरचं जे रॅपर आहे ना आत्ता बनवलेलं फुलाचं, ते आपण एका KitKatच्या चॉकलेटचं घेतलेलं आहे आणि अशा प्रकारचे रॅपर तुम्ही जमा करून ठेवू शकता, जेणेकरून एका छान अशा वस्तूचा आपल्याला इथे वापर करता येणार आहे जी टाकाऊ झालेली आहे.
तर
आणि ती जर वस्तू टाकाऊ असेल आणि दुसरी घेण्यासाठी आपल्याकडे लगेचच पैसे नसतील तर आपण त्या वस्तूचा वापर करू शकतो. पण छोट्याशा एका टिप्स आणि ट्रिक्स वापरल्या तर आपल्याला ती वस्तू पुन्हा रियूज करता येते. कोणती वस्तू आहे ते पण बघूया, पण त्या अगोदर आपण हे फ्लावर तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे मी काय केलेलं आहे, फ्लावरच्या आकारामध्ये या सिल्वर पेपरला देखील कट केले आणि गोल्डन पेपरला देखील कट केलेला आहे. याचे फ्लावर असे छान तयार करून घेतलेले आहेत. आणि याला काय करायचं आहे, अगदी तात्पुरता यूज म्हणून करा किंवा मग तुम्हाला या पद्धतीने हे फ्लावर जे आहे ते चांगलं स्ट्रॉंग बनवायचं असेल यापेक्षाही तर तुम्ही एखाद्या गिफ्ट पेपरचा वापर करून असे फ्लावर बनवून ठेवा, जेणेकरून तुम्हाला याचा वापर ठिकठिकाणी करता येईल, तुम्हाला पाहिजे तिथे करता येईल आणि खूप छानही वाटेल नवीन डिझाईन क्रिएट केल्यासारखं. यासाठी कुठलाही फॅब्रिक लागलेला नाही आहे, तर एका चॉकलेटच्या रॅपरचंच आपण हे बनवलेलं आहे. गिफ्ट रॅप करून सुद्धा आपल्याकडे आलेले गिफ्ट पेपर असतात, तर त्या गिफ्ट पेपरचा वापरसुद्धा इथे करू शकता.
बघा इथे 3च चॉकलेटचा वापर केलेला आहे, म्हणजे अगदी छोट्याशा कमीत कमी किमतीमध्ये अगदी टाकाऊच वस्तूमध्ये हे तयार झाले.
माझ्या हातामध्ये इथे एक टाकाऊ म्हणजे खराब झालेली हॅट आहे. तर ह्या हॅटचं काय झालं की त्याला एक होल पडलेला आहे आणि होलवरती मी काय केलं, डबल टेप लावला आणि हे फ्लावर असं स्टिक करून ठेवलेलं आहे. फ्लावरवरच्या तीनही पाकळ्या एकमेकांना स्टिक करण्यासाठी किंवा तीनही लेअर स्टिक करण्यासाठी मी डबल टेपचाच वापर केलेला आहे. कशी वाटली आयडिया नक्की सांगा. जुन्या एका हॅटला रिन्यू केलेला आहे, नव्यासारखीच दिसते आणि हे फ्लावरसुद्धा अगदी छान दिसते. आवडली असेल तर तुम्हीसुद्धा जुन्या हॅटचा पुन्हा एकदा वापर करायचा असेल तर छान अशी आयडिया आहे, पुन्हा एकदा वापरात आणा आणि छान असा याचा वापर करू शकता पुन्हा. पुढची आपली टीप आहे, अशा प्रकारे एखादा तडका पॅन घ्यायचा आहे. तडका पॅनवरती रबर बँडने हा रुमाल पॅक करायचा आहे. समोरून आपल्याला पाठीमागं रुमाल घ्यायचा आहे आणि नंतर पाठीमागे रबर बँडने त्याला पॅक करायचं आहे. एका ताटामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, साधारण अर्धा ते 1 कप एवढं, आणि यामध्ये आपल्याला कम्फर्टचा एक पाऊच असा थोडासा फोडून घ्यायचा आहे आणि यामधलं थोडंसं कम्फर्ट घ्यायचं आहे, अगदी अर्धा चमचा. आणि तुम्ही जर कम्फर्ट चमच्याने मोजून घेणार असाल ना तर अर्धा चमचाच घ्यायचा आहे, खूप जास्त नाही. एखाद्या कपाच्या पाण्यासाठी अर्धा चमचा कम्फर्ट घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे आपल्याकडे असलेलं कोणतंही एक jacket जे तुम्ही रेग्युलर वापरासाठी वापरत असाल तर ते jacket घ्यायचं आहे आणि त्याला असं क्लीन करण्यासाठी आपण याचा वापर करतो. या पाण्याचा, पाण्यामध्ये मी हे तडका पॅन जो आहे तो बुडवला, त्यानंतर रुमाल ओला झालेला आहे समोरून आणि त्या ओल्या रुमालाने आपल्याला फक्त आणि फक्त हे त्यावरती फिरवून घ्यायचं आहे. थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही जे काही कोणते जॅकेट्स वापरत असाल तर त्या जॅकेटला स्वच्छ धुण्यापेक्षा अशा पद्धतीने वरच्यावर जर स्वच्छ केलं तर यावर असलेली धूळसुद्धा निघून जाते. ही जी ट्रिक आहे ना ती तुम्ही कधी वापरू शकता, जर तुम्हाला कपडे धुण्यासाठी सुद्धा वेळ नसेल आणि ते तुम्हाला लगेचच वापरायचं असेल तर तुम्ही याला वरच्यावर क्लीन करायचं असेल तर ही ट्रिक वापरू शकता, जेणेकरून वरती असलेला धुळीचा लेअर जो असतो तो निघून जातो आणि याला लागतो. तर या पद्धतीने कपडे न धुतासुद्धा आपण याला स्वच्छ करणार आहोत. यावरचा धुळीचा थर किती निघतोय ते मी तुम्हाला लास्टमध्ये दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. सगळ्यात महत्त्वाचं, नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला पूर्ण बघितल्यानंतर तर व्हिडिओला काय करा, लाईक करा. जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत तुम्ही शेअर करू शकता. हे बघा इथे मी बॅक साईडनं आणि फ्रंट साईडनं त्यासोबतच स्लीवलासुद्धा असं व्यवस्थित क्लीन करून घेतलेला आहे. तुम्ही लेदरच्या जॅकेटवरती सुद्धा खूप छान याची cleaning होऊन जाईल आणि या प्रकारचं jacket असेल ना तरीसुद्धा अगदी याचं कापड जे आहे रेनकोटसारखं आहे फॅब्रिक, त्यामुळे तुम्ही यालासुद्धा छान असं क्लीन करू शकता. साधे जरी तुमचे jacket स्वेटर असतील त्यावरती सुद्धा अशा प्रकारे तुम्हाला cleaning करून घेता येईल.
तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या घरात असलेले jacket आहे त्याला क्लीन करा. त्यानंतर एखाद्या हँगरवरती लावून त्याला छान असं थोडा वेळ सुकू द्या. जास्त वेळ लागणार नाही, वरच्यावर छान असं ते वाळून जाईल. थोडंसंच ओलं झालेलं आहे, खूप जास्त ओलं होत नाही ते. वरच्यावर फक्त धूळ निघून जाते. आणि इथे पांढरा रुमाल मी मुद्दाम घेतला कारण तुम्हाला यावरची धूळ दिसली पाहिजे म्हणून. तर पांढऱ्या रुमालावरती पटकन अशी भरपूर धूळ यावरती थर जमा झाला आणि छान असं cleaning झालं आपल्या jacket चं. ही टिपसुद्धा नक्की उपयोगात आणण्यासारखी आहे घाई गडबडीच्या वेळेस. तर पुढची आपली टीप आहे, मी आता तुम्हाला कुकरचं झाकण दाखवलं ना, ते तुम्ही तडका पॅनऐवजी वापरू शकता. जिथं मी cleaning साठी तडका पॅन वापरला तिथे तुम्ही कुकरच्या झाकणाचा वापर करू शकता. पुढची आपली टीप आहे कंगवे साफ करण्यासाठी. खराब झालेला एखादा limbu असेल तर ते फेकून देण्या अगोदर असं चिरून घ्या, किंवा जेवणासाठी आपण limbu चिरतो तेव्हा त्याच्या काही फोडी उरलेल्या असतात त्याचाही वापर इथे करू शकता. टाकाऊ टूथपेस्ट घ्यायची आहे आणि त्याचं असं कट करून बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. लिंबाची फोड यामध्ये अशी थोडीशी बुडवायची. तर बघू शकता जिथे आपलं टूथपेस्टचं झाकण आहे किंवा टोपण आहे ना, तिथे थोडंसं टूथपेस्ट अजून एक्स्ट्रा तुम्हाला दिसून येईल, तर ते काढून घ्यायचं आहे लिंबाच्या फोडीने आणि नंतर आपलं टूथपेस्ट देखील वाया जाणार नाही आहे इथे. तर cleaning चं काम खूप छान असं होणार आहे. तर इथे आपण काय केलेलं आहे, कंगवे घेतलेले आहेत. कंगवे साफ करण्यासाठी टूथपेस्ट आणि लिंबाचं हे मिश्रण यावरती असं लावल्या क्षणी लगेचच यावरती असलेला धुळीचा किंवा मातीचा जो थर असतो तो पूर्ण निघून जाईल. जर तुम्हाला टूथपेस्ट घेऊन लिंबाने व्यवस्थित क्लीन करायचं असेल तर तुम्ही रेग्युलर टूथपेस्टमधली घेऊ शकता. पण इथे जर तुमच्याकडे खरंच घरामध्ये टाकाऊ अशी टूथपेस्ट असेल, म्हणजेच पूर्ण संपलेली, त्याचं रॅपर असं पडलेलं असेल तर त्याचाही वापर करू शकता, कारण ती आपण फेकूनच देतो कचऱ्यामध्ये, तर त्याचा इथे वापर होतो. त्यामध्ये भरपूर टूथपेस्ट अडकलेली असते जी आपल्याला बाहेरून अजिबात दिसत नाही आणि बाहेर ती निघतही नाही. जर ती कापली तरच तुम्हाला आतमध्ये टूथपेस्ट आहे हे लक्षात येईल. या पद्धतीने लिंबाच्या साहाय्याने सगळ्या कंगव्यांना मी टूथपेस्ट लावून घेतली आणि त्यानंतर दोन्हीचं मिश्रण अशा पद्धतीने पाणी टाकल्यावर तयार झालं. या पाण्यामध्ये मी ब्रशने थोडंसं कंगव्यांना घासून घेते, जेणेकरून बारीक सारीक असलेली धूळ, कचरा किंवा तेलकट चिकट लेअर असतो, काळपटपणा असतो तो पूर्ण निघून जातो. आणि याला स्वच्छ असं दोन दोन वेळेस मी पाण्याने धुवून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर या पद्धतीने मी टाकाऊ ब्रशचाच इथे वापर करून या कंगव्यांना साफ केलेला आहे. या कंगव्यांना दोन वेळेस पुन्हा एकदा धुवून घेते आणि तुम्हाला दाखवते याचा रिझल्ट कसा आहे. ते अगदी चकचकीत आणि स्वच्छ असे हे कंगवे निघून जातात. दरवेळी जेव्हा टूथपेस्ट तुमची संपलेली असते तेव्हा त्याला फेकून देण्या अगोदर जर कंगवे स्वच्छ करून घेतले तर कंगवे स्वच्छ करायला वेगळ्या अशा कुठल्याही गोष्टी खर्च कराव्या लागणार नाही, जेणेकरून आपलं टूथपेस्टही वापरात येतं आणि ते टाकून द्यायचंच असतं. तर मग ती अशा पद्धतीने कट करून त्यातलं टूथपेस्ट काढून घेतलं तर खूप जास्त आपलाच फायदा आहे, पैशांची बचत देखील होते. आता परत एक limbu चिरलेला आहे मी आणि जी टूथपेस्ट कापली होती आपण, कट केली होती बारीक बारीक तुकडे त्याचे, त्याला काय करायचं, एक ग्लास पाणी टाकायचं कुकरमध्ये आणि हे सगळे तुकडे टाकायचे आहे लिंबाचे आणि टूथपेस्टचे बारीक केलेले.
आणि कुकरमध्ये टाकल्यानंतर कुकर जे आहे ते गॅसवर ठेवून आपल्याला असं गरम करायचं आहे. यामधलं पाणी गरम होतं, त्यासोबतच लिंबू आणि यामध्ये जे काही टूथपेस्टचे तुकडे आहेत बाटलीचे टूथपेस्टच्या, तर ते पूर्ण एकत्र होतात, मिश्रण तयार होतं. आणि मी नंतर 2 मिनिटानंतर लगेच झाकण काढलं आहे. हलकंसं गरम आहे यातलं पाणी. गरम पाण्यामुळे आतमधून छान अशी याची cleaning होते. चिमट्याच्या मदतीने मी प्लेन स्क्रबर असं धरलेलं आहे हातामध्ये आणि याला असं क्लीन करते. गॅस चालूच आहे. 2 मिनिटानंतर पुन्हा गॅस बंद करणार आहोत आपण. पाणी फक्त थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. आता आपण गॅस बंद देखील करून घेऊया, जेणेकरून आपल्याला हे पाणीसुद्धा हलकंसं थंड करता येईल आणि आपल्याला याने स्वच्छ असं सगळं क्लीन करता येईल. कुकर आतून बाहेरून दोन्ही बाजूंनी तुम्ही क्लीन करू शकता. या पाण्याने स्वच्छ असं कुकर केल्यामुळे काय होईल की आतमधून जे खराब असं झालेला थर असतो कुकरवरचा तोही निघून जातो आणि बाहेरूनसुद्धा कुकर अगदी चकचकीत असं स्वच्छ असं होऊन जातं. या पद्धतीने कुठलेही ॲल्युमिनियमची भांडी तुम्ही स्वच्छ करू शकता या पाण्याने. अगदी पातेलेसुद्धा तुम्हाला करायचे असतील तर ही प्रोसेस तुम्ही कुकरमध्ये न करता पातेल्यामध्ये देखील करू शकता. त्याच पातेल्यामध्ये हे थोडंसं मिश्रण उकळून घ्या, जेणेकरून ते पातेलं आतमधून स्वच्छ होतं आणि पटकन आपल्याला मेहनत न घेताच हे भांडी जी असतात ती ॲल्युमिनियमची स्वच्छ करायला मदत होते. माझ्याकडे ॲल्युमिनियमचं एक पातेलं आहे, त्यासोबतच इथे कुकरचं झाकण आहे. तर दोन्हीही वस्तू मी स्वच्छ अशा करून घेणार आहे. दोन्ही भांडी प्लेन स्क्रबरचा वापर केल्यामुळे अगदी सहज आपल्याला हे काढून घेता येतं यावरचा थर. आणि या पाण्याचा वापर आपण करतोय, लिंबाचं पाणी आहे, त्यासोबत टूथपेस्ट cleaning साठी अतिशय उत्तम आहे. जशी दाताची cleaning होते तशीच भांड्यांची सुद्धा टूथपेस्टने खूप छान अशी cleaning करता येते. या पद्धतीने लिंबू आणि टूथपेस्टचा वापर तुम्ही नक्की करू शकता. दोनही वस्तू टाकाऊच होत्या, पण टाकाऊ वस्तूंचा नीट वापर करून घेतला तर त्याचासुद्धा वापर छान करता येतो. बाजारामध्ये लिंबसुद्धा विकत मिळतात, तर त्यासोबतच आपले लिंब कधी कधी खराब देखील होतात, तर त्याचा वापर देखील इथे करून घेता येतो. खराब झालेली लिंब तशीच फेकण्यापेक्षा, पैशांचं वेस्टेज करण्यापेक्षा आपण इथे रियूज केला तर नक्कीच छान असा रियूज पण होतो. महिलांसाठी उपयुक्त अशी टीप आहे, नक्कीच आवडली असेल अशी आशा करते. बघा, या पद्धतीने मी पूर्ण कुकर घासून घेते. बाहेरच्या बाजूनी यावरती लालसर पिवळसर असे डाग देखील आहेत. तर याचं काय करायचं आहे आपल्याला की कुकर लावल्यानंतर हे थोडंसं काही लागलेलं असलं ना त्यावरती मग असे लालसर आणि पिवळसर डाग पडतात पदार्थांचे सुद्धा. तर हे पूर्ण निघून जाण्यासाठी या पाण्याचा वापर करायचा आहे आणि याने घासून घ्यायचं आहे. आतून कुकर जेवढं स्वच्छ घासलेलं आहे आपण तेवढंच बाहेरून सुद्धा स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि कुकरमधलं पूर्ण पाणी मी एका पातेल्यात काढलं आहे, जे पातेलं ॲल्युमिनियमचं आहे.
दोन्ही बाजूंनी स्वच्छ केल्यानंतर इथे बघू शकता कुकरचं झाकण जे आहे ते एकदम स्वच्छ असं झालेलं आहे. आणि त्यानंतर कुकरसुद्धा तुम्हाला दाखवते, आतून बाहेरून दोन्ही बाजूंनी खूप छान आणि स्वच्छ असं तयार झालेलं आहे. या पद्धतीने तुम्ही पण तुमच्याकडे असलेला कुकर स्वच्छ करण्यासाठी या टिप्स आणि ट्रिक्स वापरू शकता.
आजच्या सगळ्या cleaning च्या टीप होत्या, कंगवा cleaning, त्यासोबतच ॲल्युमिनियमच्या cleaning च्या, त्यासोबतच क्लॉथ्स cleaning बघितलं आपण, न धुता कपडे कसे स्वच्छ करायचे ते बघितले, कंगव्याची सफाई बघितली, चॉकलेटच्या रॅपरचा रियूज बघितला. या सगळ्या टिप्स तुम्हाला नक्की आवडल्या असतील अशी आशा करते. कोणती टिप जास्त आवडली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, व्हिडिओ कुठून बघताय ते सुद्धा सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओ.
आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.